नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करते. दर्शक मित्रो, Rajyog Ek Sanjeevani या मालिकेमधून आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या समस्या येतात, वेगवेगळे व्याख्याते इथं आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या प्रॉब्लेमचे सोल्युशन तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुमच्या कमेंट्सवरनं आम्हाला हे लक्षात येत आहे की तुम्हाला त्याचे सोल्युशन्स मिळत आहेत. असाच एक नवीन विषय घेऊन Dr. Rashmi Didi आपल्यामध्ये आलेले आहेत, स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्या स्वतः एक डॉक्टर असल्यामुळं अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून कसं Healthy Lifestyle जगता येईल त्याविषयी ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. महात्मा गांधींचं एक खूप सुंदर वाक्य मला आठवतं, it is health that is real wealth and not the pieces of gold and silver. म्हणजे खरं सुख हे स्वस्थ जीवनामध्ये आहे, न की स्थूल धनामध्ये आहे. त्यामुळं हे Healthy Lifestyle जगण्यासाठी काय काय करता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये Dr. Rashmi Didi आलेले आहेत. त्यांचं आपण खूप खूप स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
दीदी, आपण आरोग्य या विषयाला सुरुवात केलं होतं, हेल्थ आणि Healthy Lifestyle. मागील भागामध्ये आपण सांगितलं होतं की आज जागरूकता आहे, हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत लोक, पण पाहिजे तेवढे दिसत नाही आहे, त्याविषयी आपण चर्चा केलेली होती. त्याचबरोबर आपण हेही सांगितलं होतं की हेल्दी लाईफस्टाईलविषयी, जीवनशैलीविषयी खूप सारे गैरसमज लोकांमध्ये आहेत. आरोग्य म्हणजे खरं काय, आरोग्याची व्याख्या काय होऊ शकते?
जागतिक आरोग्य संघटनेनं आरोग्याची जी व्याख्या सांगितली आहे त्याच्यामध्ये सांगितलं की health is a physical, mental, social and spiritual wellbeing and not merely an absence of disease or infirmity.
okay.
म्हणजे आपल्याला कोणतंही शारीरिक व्यंग नाही आहे, व्याधी नाही आहे किंवा आजार नाही आहे म्हणजे आपण निरोगी आहोत असा त्याचा अर्थ होत नाही.
बरं.
कारण स्वास्थ्य हे एका आईसबर्गसारखं असतं, हिमनगासारखं. जसं हिमनगाचा वरचा थोडासा भाग फक्त दर्शनीय असतो, पण त्याचा खूप मोठा भाग हा पाण्याच्या खाली असतो आणि त्या हिमनगाचा प्रवास हा पाण्याच्या खालच्या भागाचा प्रवास ज्या दिशेने असेल त्याच दिशेने होत असतो, म्हणजे त्याचा इफेक्ट त्याच्यावर जास्त होत असतो.
ओके.
तर आपल्याला सुद्धा आज बाहेर जे दिसतंय, म्हणजे मेडिकल रिपोर्ट्समध्ये जे दिसतंय किंवा बाहेर शरीरामध्ये आपल्याला जे जाणवतंय, हे फक्त ते हिमनगाचं वरचं टोक आहे, पण आतला जो खूप मोठा हिस्सा आहे हा आपल्याला लक्षातच येत नाही.
ओके.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं स्वास्थ्य म्हणजे काय आहे, तर त्याच्यामध्ये चारही गोष्टी ह्या निरोगी असल्या पाहिजेत.
जसं की शारीरिक स्वास्थ्य पण आपलं चांगलं असलं पाहिजे, म्हणजे आपलं शरीर जे 8 वेगवेगळ्या अवयव संस्थांनी बनलेलं आहे, ह्या सगळ्या संस्थांचं काम एकमेकांच्या सहयोगाने सुचारू रूपाने चालत असलं पाहिजे.
ओके.
त्याचबरोबर आपलं मानसिक स्वास्थ्य पण चांगलं पाहिजे, सामाजिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं पाहिजे आणि आध्यात्मिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं पाहिजे. जेव्हा हे चारही पाय समान असतील तेव्हाच आपण खरं तर एक बॅलन्स्ड हेल्दी लाईफ जगू शकतो.
जनरली पाहतो की जास्तीत जास्त फोकस हा फिजिकल हेल्थवर असतो लोकांचा. मग फिजिकल हेल्थ जर एकदम हेल्दी ठेवायचं असेल शरीराला, तर हे बाकीचे तिन्ही ॲस्पेक्ट्स पण बघायला हवेत.
हो, कारण की जसं की हेल्थ म्हटलंय ना, तर हेल्थ या शब्दामध्येच त्याचा अर्थ काय आहे? हील प्लस दाय, म्हणजे स्वतः स्वतःला हील करा.
ओके. ओके.
आपण फक्त शारीरिक आरोग्याचा जर विचार केला तर शारीरिक आरोग्यासाठी आपण खरं तर फार बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून आहोत. म्हणजे बाहेरून घेत असलेला आहार किंवा आपली बाह्य दिनचर्या आहे किंवा बाहेरचा औषधोपचार या गोष्टींवर आपण जास्त अवलंबून आहोत. परंतु हीलिंग म्हणजे स्वतःला बरं करण्याची जी प्रक्रिया आहे ती बाहेरून नाही तर आतून होत असते.
ओके.
आणि म्हणून आपल्या आतमध्ये जे चालतं, विचारांची प्रक्रिया असेल, भावना असतील, आपल्या आतमध्ये असणारे स्वभाव, संस्कार, वृत्ती असेल, याचा सुद्धा आपल्या आरोग्यावर जो परिणाम होत आहे त्याला सुद्धा आपल्याला खरं तर जास्त चांगल्या प्रकारे ट्रीट करणं आवश्यक आहे.
म्हणजे जे आपण एक्सरसाइज करतो किंवा योगासन, प्राणायाम, वॉक, जिममध्ये जाणं, हे थोड्या प्रमाणात ठीक आहे, म्हणजे ते करायलाच हवं, पण सगळं काही आतमधून होत आहे. जसं तुम्ही म्हटलं की जसे विचार आहेत, जशी वृत्ती आहे, त्यानुसारच पूर्ण इफेक्ट होतोय.
हो, कारण की बाहेरून आपण जो आहार घेतो किंवा व्यायाम करतो तो सुद्धा आपण कुठल्या प्रकारचा व्यायाम करणार आहे किंवा आपण कुठल्या प्रकारचा आहार घेतोय हे सुद्धा आपल्या मानसिकतेवरच अवलंबून असतं.
ओके.
त्यामुळे बघा, तुम्ही ज्या दिवशी तुमचा मूड ठीक नसतो त्या दिवशी तुम्हाला रेग्युलर डाएट घेण्याची इच्छा होत नाही किंवा तुम्हाला त्या दिवशी जिममध्ये पण जायला नको असं वाटतं किंवा आज राहू दे एक्सरसाइज करायचं असं वाटतं.
बरोबर. डल फील वाटतं, थोडक्यात कशामध्येच इंटरेस्ट येत नाही.
हा म्हणजे तुमची दिनचर्या जर तुम्हाला योग्य ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमची मानसिकता आधी ठीक ठेवावी लागते.
ओके.
आणि म्हणून हील तायसेल्फ म्हणजे स्वतः स्वतःला हील करा. बाहेरून तुम्हाला कुणी ठीक करणार नाही आहे. मग स्वतः स्वतःला हील करा म्हणजे कशाला हील करा, तर आतले तुम्ही जे विचार आहेत, भावना आहेत, त्याला पहिल्यांदा ठीक करा, तर तुम्ही शरीराने पण ठीक होणार आहात.
म्हणजे पहिला इंटरनल प्रोसेस करावी लागेल, आतनं स्वतःला क्लीन करावं लागेल असं म्हणता येईल मेंटली.
हो, म्हणून आयुर्वेदामध्ये एका ठिकाणी असं सांगितलं की खरं आरोग्य कशाला म्हणता येईल, तर स्वतःच्या शरीराला विसरणं म्हणजे निरोगी राहणं.
Okay, very nice डेफिनेशन.
कारण बघा, जेव्हा तुम्ही निरोगी असता तेव्हा तुम्हाला शरीराच्या कुठल्याही अवयवाची जाणीव नसते, म्हणजे त्याच्याकडे तुमचं लक्ष जाणीवपूर्वक जात नाही.
ओके.
पण तेच एखाद्या दिवशी तुमचा पाय दुखतोय तर त्या दिवशी आवर्जून लक्ष पायाकडे जातं.
बरोबर.
किंवा आपण हसत हसत म्हणतो ना कधी कधी, एखादा म्हणाला की माझं डोकं दुखतंय तर आपण म्हणतो ना त्याला, ओ हा, म्हणजे शरीराच्या अवयवाची जाणीव होणं म्हणजे रोग आहे किंवा आजार आहे.
तुला डोकं आहे का? <laughs> ओके.
आणि जेव्हा ते व्यवस्थित काम करत असतात तेव्हा आपल्याला त्याची जाणीवच राहत नाही. तर हे पण एक लक्षण आहे निरोगी असण्याचं.
बरोबर. आणि समजा जसं तुम्ही म्हटलं की शरीराची जाणीवच नाही होणं, पण कंटिन्युअस बॉडीमध्ये पेन आहे, कोणाला काही आजार आहे, तरी देखील ही फिलिंग आणू शकतो? जसं तुम्ही आध्यात्मिक पर्सनॅलिटी आहात म्हणून मी विचारलं.
हा हिलिंगमधला एक खूप महत्त्वाचा भाग आहे की जेव्हा आपण निरोगी असतो तेव्हा आपल्याला शरीराची जाणीव नसते. तसं जेव्हा आपण आजारी पडतो, आपल्याला काही रोग होतो, तेव्हा आपण जेव्हा मेडिटेशनच्या माध्यमातून, राजयोगाच्या माध्यमातून हा अभ्यास करतो शरीरापासून स्वतःला डिटॅच करण्याचा, शरीराला एक साक्षी दृष्टीनं बघण्याचा, तेव्हा ऑटोमॅटिक हा अनेकांचा अनुभव आहे की बघा तुम्ही प्रयोग करून कधी गुडघा दुखतो कुणाचा, तर त्या गुडघ्यापासून साक्षी होऊन तुम्ही कंटिन्युअस त्याला बघा, तर त्या गुडघ्यातले तुमचे जे वेदना आहेत, जसं आता आपण हे शरीर म्हणजे मी आहे या स्मृतीमध्ये असतो, परंतु हे शरीर एक वेगळं मशीन आहे आणि मी या शरीरापासून एक वेगळी एनर्जी आहे आणि मी या शरीराला बघत आहे.
ओके. साक्षी होऊन बघा म्हणजे नेमकं काय?
एक असा अभ्यास तुम्ही जेव्हा करून बघता तेव्हा ऑटोमॅटिक त्या शरीरातल्या वेदना कमी होत असलेल्या तुम्हाला जाणवतील.
म्हणजे जेव्हा जसं आपण एखादी मूवी किंवा एखादा ड्रामा साक्षी होऊन बघतो, म्हणजे बघत असतो, त्यामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह होत नाही.
हा, जसं थर्ड Person आपण बनून त्या गोष्टीला बघतो.
Exactly that. Yes yes yes, right, okay. म्हणजे आत्ता तुम्ही जे म्हटलं की Heal Yourself, ही खरी आरोग्याची डेफिनेशन आहे.
हो, स्वतः स्वतःला हील करणं.
ओके.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी म्हणाले की चारही अस्पेक्ट जे हेल्थचे आहेत त्या चारीलाही चांगलं ठेवणं म्हणजे खरं स्वास्थ्य, फक्त फिजिकल हेल्थ नाही.
ओके. दीदी, जसं तुम्ही आत्ता म्हटलं की 4 प्रकारचं आरोग्य आहे आणि ते जर आपण ठेवलं तर आपण ओव्हरऑल हेल्दी राहू शकतो, म्हणजे आनंदी राहू शकतो, स्वस्थ राहू शकतो. ते शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक याच्याविषयी आम्हाला थोडं विस्तृतपणे सांगावं.
आज आपण जर बघितलं तर शारीरिक स्वास्थ्याची परिस्थिती काय आहे जगामध्ये, एवढं आपण शारीरिक स्वास्थ्यासाठी करतोय, परंतु आज जवळजवळ 35% लोकांना उच्च रक्तदाब आहे, 25% लोकांना त्यातला हृदयरोग आहे, एक साधारण 10 ते 15% लोकांना आज डायबिटीस आहे, 10% लोकांना नाक कान घशाचे आजार आहेत, 5% लोकांना हार्मोन्सचे प्रॉब्लेम आहेत, जवळजवळ 40% लोकांमध्ये आज स्थूलता म्हणजे ओबेसिटी आहे.
बरं. ओबेसिटी.
त्याचबरोबर अनेक लोकांना जवळजवळ 5 ते 7% लोकांना आज कॅन्सर आहे.
30-1% लोकांना आज हाडांचे वेगवेगळे आजार आहेत, म्हणजे हाडं ठिसूळ झालेली आहेत, कॅल्शियम कमी झालेलं आहे किंवा सांधे दुखत आहेत, तर असे अनेक हाडांचे आजार आहेत. तर असे हे जे आजार आपण बघतोय की 100 लोकांना साधारण 200 आजार आहेत असं म्हणायला हरकत नाही.
<laughs> जनरली दीदी कोणालाही भेटतो आणि विचारतो how are you, कसे आहेत, काय सगळं ठीक आहे, पण थोडं कंबर दुखतीये, थोडं डोकं दुखतंय, थोडे काही ना काही प्रॉब्लेम आहे. खूप म्हणजे मोजके लोक असे आहेत की जे टोटली हेल्दी आहेत, जे तुम्ही म्हटलं पर्सेंटेज जे तुम्ही सांगितलं.
हो, अगदी साधा काही नसेल तर डोकं तरी दुखतं, नाही तर ॲसिडिटी तरी आहेच.
येस, राईट. ॲसिडिटीचा पण प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात आजकाल दिसतोय.
हां, तर हे सगळेच शारीरिक आजार, तर ही लक्षणं आहेत. काही ॲसिडिटी होणं, डोकं दुखणं ही काही आजारांची लक्षणं आहेत.
ओके.
परंतु हे सगळे आजार आपण एवढे अवेअर असून सुद्धा आज वाढतात. तर ह्याला कसं ठीक करायचं आहे, तर याच्या मुळाशी आपल्याला जाणं आवश्यक आहे.
ओके.
म्हणजे शारीरिक आजार हे कशामुळे होत आहेत, तर जसं आपण म्हणालो की हे सगळे याच्यातले मेजॉरिटी जवळजवळ 95% जास्त आजार हे आज आपल्या विचारांच्यामुळं, मानसिकतेमुळं होणारे आहेत.
सायकोसोमॅटिक.
हां, आणि त्याच्यामुळे त्याला करेक्ट करणं ठीक.
ओके.
तसंच दुसरं म्हणजे आपण मानसिक आजार जे बोलतो, मानसिक स्वास्थ्य जे आहे, आपण शारीरिक स्वास्थ्याच्या बाबतीत खूप उघडपणे बोलतो, परंतु अजूनही भारतीय जे समाज आहे याच्यामध्ये मानसिक स्वास्थ्याबद्दल इतकं उघडपणे बोललं जात नाही. एखाद्याबद्दल बोलणं म्हणजे मानसिक आजाराबद्दल एखाद्यानं बोलणं म्हणजे जसं की अगदी सहज म्हणतात त्याला वेड लागले,
आणि ते त्याला म्हणजे दुर्लक्षित केलं जातं किंवा मग त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होतो, उपहास आणि दृष्टिकोन बदलतो जर एखाद्याला मानसिक आजार आहे.
त्याचा उपहास केला जातो. हां, आणि हो, बऱ्याच लोकांना खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये जर व्यवस्थित काउन्सिलिंग आणि जर एका चांगल्या सायकोथेरपिस्ट किंवा सायकॅट्रिस्टची मदत मिळाली तर ते खूप सहजपणे आपण त्याला मॅनेज करू शकतो. परंतु आपल्याकडे हे
आणि त्याचबरोबर तुम्ही जसं म्हटलं की एखाद्या सायकोलॉजिस्टकडे जाऊन, पण त्याचबरोबर जे तुम्ही Rajyog Ek Sanjeevani म्हणताय त्या राजयोगाचा पण उपयोग होऊ शकतो याला खूप.
हो, काही सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण मेडिटेशनचा अभ्यास केला, राजयोगाचा अभ्यास केला तर आपण अनेक मानसिक आजारांना, म्हणजे राजयोग हे मी असं म्हणेन की आपण म्हणतो ना, prevention is better than cure, है ना, म्हणजे प्रतिबंध हाच खरा उपाय आहे.
बरोबर.
तर आपण जर नियमित जेव्हा आपण निरोगी असतो तेव्हा पण आपण जर राजयोगाचा अभ्यास करत असू तर हे आजार आपल्याला होणारच नाहीत.
ओके.
कारण की याच्या पाठीमागचं जे मूळ आहे, आपल्या शरीरातला इम्बॅलन्स असेल किंवा आपल्या मनातल्या काही गोष्टी असतील, तर या सगळ्याचं जे मूळ आहे ते ऑटोमॅटिक राजयोगाने ठीक होतं.
आजकाल बरेच लोक मेडिटेशनकडं त्यामुळं वळायला लागलेत आणि स्पेशली यूथ लोक खूप वळायला लागलेत.
हो
मग लहानपणापासून जसं तुम्ही म्हटलं की prevention is better than cure, होण्याच्या पूर्वीच, काही मानसिक स्थिती खराब होण्याच्या पूर्वीच जर तुम्ही मेडिटेशन करत असाल किंवा जे राजयोग तुम्ही म्हणतात, तर त्यामुळं हे सगळे रोगापासून निदान 80% तरी आपण दूर.
हो, याच्यासाठी खरं तर शाळा कॉलेजेसमध्ये याचा अंतर्भाव करणं फार आवश्यक आहे.
मधल्या काही काळामध्ये मूल्य शिक्षण हा विषय ॲड केला होता शालेय त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये.
Yes, value education.
हां, आणि त्याचा फायदाही होतो खरं तर.
हां.
पण त्याचबरोबर व्हॅल्यू एज्युकेशनमध्ये सुद्धा विशेष मी म्हणेन की राजयोग. कारण राजयोगामध्ये काय आहे की आपण जे सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे, त्या सत्याला जाणतो आणि कुठलंही राईट एज्युकेशन, राईट नॉलेज जे असतं ते आपल्याला नेहमी हेल्दी बनवतं फिजिकली आणि मेंटली.
ओके. ओके.
रॉंग एज्युकेशन किंवा रॉंग काउन्सिलिंग जेव्हा होतं तेव्हा मग ते कुठंतरी पुन्हा आपल्याला डिसीजकडे घेऊन जात असतं.
ओके.
आणि म्हणून हे शालेय जीवनामध्ये जर शिकवलं सगळ्यांना तर हेल्थवर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसेल.
म्हणजे आमचे दर्शक जे ऐकतात त्यांना मी नक्की रिक्वेस्ट करेल की लहानपणापासूनच आपल्या मुलांना हे मेडिटेशन, ह्या राजयोगाचा अभ्यास करवणं अत्यंत आवश्यक आहे.
कारण याच्या बाबतीत आणखी एक समज आहे ना की अध्यात्म किंवा हे मेडिटेशन या सगळ्या गोष्टी म्हातारपणामध्ये करायच्या किंवा रिटायरमेंट नंतर करायच्या.
राईट.
परंतु जेव्हा सगळं काम झालेलं आहे, म्हणजे आता युद्ध संपलेलं आहे, मग तुम्ही तुमच्या शस्त्रांना धार लावून काही उपयोग नाही आहे ना आता तुम्हाला.
<chuckles> उपयोग नाहीये. पण आजकाल ते अवेअरनेस मी पाहते मुलांमध्ये किंवा यूथमध्ये, लोक वळायला लागलेत अध्यात्माकडं. तो बेस घेऊन खूप जण चालतात.
हो, कारण आता त्याची गरज पण आहे आणि त्याचा अनुभव पण घेत आहेत की खरंच याची गरज आहे आणि हे केल्यामुळे काय होतंय.
बरोबर.
आणि कसं आहे, आपण किती जरी कुठल्याही गोष्टीची ॲडव्हर्टाईज किंवा पब्लिसिटी केली तरी जो अनुभव घेतलेला व्यक्ती असतो तो जेवढी चांगली पब्लिसिटी करू शकतो तेवढं आपण बाहेरून मार्केटिंग इंडस्ट्रीज पण करू शकत नाही आणि त्याचा अनुभव आज लोक घ्यायला लागलेच.
बरोबर. म्हणजे दीदी, तुम्ही हे जे म्हणतात की मानसिक आरोग्य, मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी मेडिटेशन एकदम मिरॅकल होईल असं आपण म्हणू शकतो?
हो, मानसिक स्वास्थ्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये, कारण काही मानसिक आजार असे आहेत जसं की डिप्रेशनच्या वेगवेगळ्या स्टेजेस असतात. तर जेव्हा व्यक्ती सिव्हिअर डिप्रेशनमध्ये जातो किंवा ॲग्रेशनच्या स्टेजमध्ये जातो तर त्या स्टेजमध्ये तो मेडिटेशन करूही शकणार नाही आणि तिथं मेडिटेशनचा उपयोगही होणार नाही आहे.
ओके.
परंतु म्हणून मी जसं म्हटलं ना की सुरुवातीच्या काळामध्ये जर त्यांनी मेडिटेशन केलं, कारण आमच्याकडे बरेच असे पेशंट्स येतात की त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये हे जाणवतंय की कुठंतरी आपल्या मनामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतोय आणि त्याला आपल्याला ठीक करणं आवश्यक आहे आत्ताच.
ओके.
जर वेळ पुढं गेला तर आपण कदाचित त्याला काही करू शकणार नाही. आणि ज्याला ही जाणीव होते ते येतात. कारण डायरेक्ट जसं म्हणालो ना की डायरेक्ट जर आपण डॉक्टरकडे गेलो तर कदाचित उपहास होतो समाजामध्ये, शेजारी लोक नावं ठेवतात किंवा घरामध्ये लोक सुद्धा याला वेड लागलंय म्हणतात.
बरोबर. आणि हे लोक माहीत पडून देत नाही की डॉक्टरकडे चाललो आहेत वगैरे, कारण लगेच लोक नावं ठेवतील असं वाटतं त्यांना.
हां, मग असे लोक म्हणून आमच्याकडे येतात सेंटरवर आणि तिथं त्यांना जेव्हा मेडिटेशन शिकवलं जातं तर तेव्हा त्यांना त्याचा खूप चांगला परिणाम दिसतो.
ओके.
पण जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये हे त्यांच्या लक्षात येतं आणि ते त्याच्यासाठी काहीतरी ॲक्शन घ्यायला तयार होतात तेव्हा त्याचा नक्कीच फायदा होतो.
सिव्हिअर असेल तर मेडिसिन is very important.
हो, कारण आज आपण बघतोय की जवळजवळ 25% लोकांमध्ये डिप्रेशन आहे आणि डिप्रेशनच्या वेगवेगळ्या स्टेजेस असतातच, पण आणि आता हा जो लॉकडाऊनचा पिरियड गेला त्याच्यानंतर तर खूप मोठ्या घटना समाजामध्ये घडल्या, अनेक वरखाली परिस्थिती आल्या आणि त्याच्यामुळे तर लोकांच्या मानसिकतेवर खूप परिणाम झालेले आहे.
Okay. हं, हं. हं.
आणि खास करून आता ऑनलाईन शिक्षणामुळे जो विद्यार्थ्यांना जेवढं अटेन्शन मिळायला पाहिजे किंवा जेवढं त्यांना 1-to-1 म्हणजे फिजिकली जेवढं त्यांना तर ते न झाल्यामुळं त्यांच्या मानसिकतेवर खूप परिणाम झालेला आहे.
कम्युनिकेशन होत नाहीये. हं.
आणि आता हे लोक जेव्हा शिक्षण पूर्ण करून व्यवसायामध्ये किंवा करिअरच्या क्षेत्रात बाहेर पडतात तेव्हा तो जो कॉन्फिडन्स पूर्वी शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन घेतलेल्या शिक्षणाचा होता तो आता कुठेतरी कमी पडताना दिसतोय.
हं, हं. हं, हं. ओके.
आणि त्याचं एक डिप्रेशन, त्याचं एक टेन्शन किंवा त्याची एक भीती त्या मुलांच्यामध्ये आहेच, तर तिथं त्यांना राजयोगाचा खूप उपयोग होऊ शकतो अशा स्थितीमध्ये.
जसं तुम्ही म्हटलं की अगदी प्रायमरी स्टेज असेल तर लगेच सेंटरवर येऊन भेटा, तिथं तुमच्यासारख्या बहिणी आहेत ते गाईड करतील. ती प्रायमरी स्टेज आलेलीच नसेल आणि तरी सुरुवात केली तर मग मन खूप हेल्दी होऊन जाईल.
हा, मग तर म्हणतात ना की दुधात साखर आहे, कारण मग तर तुम्हाला पुन्हा कुठलाही आजार होणारच नाहीये, कारण तुम्ही आधीच त्याच्यासाठी उपाय करताय.
हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि राजयोग म्हणजे काय आहे, तर असं नाही की तुम्ही बसून थोडा वेळ योग केला, मेडिटेशन केलं.
हं, हं.
राजयोग ही सुद्धा एक जीवन पद्धती आहे, लाईफस्टाईल आहे.
हं, हं.
राजयोगी जीवन म्हणजे एक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कसं अवेअर राहायचं, कसं अलर्ट राहायचं, या गोष्टीचंच त्याच्यामध्ये आपल्याला ज्ञान दिलं जातं.
ओके. म्हणजे नेमकं काय? अवेअर राहणं, अलर्ट राहणं म्हणजे काय?
म्हणजे जनरली मानसशास्त्र काय सांगतं की माणूस हा त्याच्या पूर्ण 100% जीवनातला फक्त 10% भागच वर्तमान काळात जगतो, 90% तो भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगत असतो.
हं. ओके. हं, हं, हं.
म्हणजे आपण शरीराने फक्त वर्तमान काळात असतो, परंतु मनाने आपण भूतकाळात किंवा भविष्यकाळात असतो.
हं, हं.
म्हणजे आपण फोकस नाही आहे आपण जे करतोय त्याच्यामध्ये, आपण 100% अवेअर नसतो, जागृत नसतो, आपण कुठेतरी वेगळ्या विश्वामध्ये असतो.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे आपलं प्रत्येक काम, मग तो अभ्यास असेल, घरातलं काम असेल किंवा आपलं व्यवसायातलं काम असेल, पण ते जितकं एफिशियंट व्हायला पाहिजे, जितकं चांगलं व्हायला पाहिजे ते होत नाही.
राइट. हं. हं, हं. ओके.
म्हणून म्हणतात योगा हा कर्मेषु कौशलम.
राइट.
तुम्ही जेवढा योग कराल तेवढं तुमच्या कर्मामध्ये पण कुशलता येते. आणि दिवसभर आपण प्रत्येक गोष्ट ही जागृतपणे करतोय तर त्या गोष्टींमध्ये कुठंही निगेटिव्हिटी येणार नाही, कुठंही आपल्याकडून चुका होणार नाहीत.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे झालेल्या चुकांचं एक टेन्शन किंवा भविष्याचा विचार करून एक जे डिप्रेशन येतं, तर माणसाला निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह मानसिकता ही खास करून भूतकाळ किंवा भविष्यकाळालाच धरून चालल्यानंतर येते.
हं, हं. हं, हं.
जेव्हा तो वर्तमान काळात जगतो तेव्हा त्याच्या मनात कधीच नकारात्मक विचार येत नाही.
बरोबर. हं. बरोबर. जसं तुम्ही म्हटलं की लहान मुलांनी ह्याचा अभ्यास केला तर मी म्हणेल प्रत्येक एजच्या मुलांनी आणि प्रत्येक एजच्या लोकांनी जर ह्याला रेग्युलर फॉलो केलं तर नक्कीच त्यांचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहू शकेल.
हे तर अगदी बरोबर आहे, कारण की लहान मुलांच्या मधल्या समस्या वेगळ्या असतात, तरुणांच्या मधल्या वेगळ्या असतात, त्याच्यानंतर मोठे थोडे झाले की त्याच्यानंतरच्या समस्या वेगळ्या, वृद्धापकाळातल्या समस्या वेगळ्या. ह्या प्रत्येक समस्येमध्ये खरं तर राजयोगाचा खूप महत्त्वाचा रोल आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला विचार करण्याची पद्धत, विचारांना एक योग्य दिशा देण्याची पद्धत शिकवली जाते आणि त्यामुळे आपण कुठल्याही स्टेजमध्ये असू, आयुष्याच्या कुठल्याही आपण स्टेजमध्ये असू, परंतु त्या ठिकाणी आपण कसे विचार करायला पाहिजे, आपण जीवनाकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघायला पाहिजे, आपण स्वतःकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघायला पाहिजे, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात.
ओके.
आणि त्याच्यामुळे काहीही झालं जरी, कितीही विपरीत परिस्थिती आल्या किंवा कितीही आपल्या मनाविरुद्ध काही झालं तरीसुद्धा आपण आपल्या मानसिकतेला एक स्थिर, स्टेबल ठेवू शकतो आणि म्हणजेच आपलं जे मानसिक आरोग्य आहे हे आपण चांगल्या प्रकारे ठेवू शकतो जेव्हा आपण मेडिटेशनचा रेग्युलर अभ्यास करतो.
म्हणजे जसं तुम्ही म्हटला की राजयोग एक जीवन पद्धती आहे आणि ती जर आपण आपल्या रेग्युलर जीवनामध्ये फॉलो करायला लागलो तर हळूहळू हळूहळू स्थिरपणा एक लाईफमध्ये येईल आणि कुठलंही डिसिजन एकदा प्रॉपर झाले की पुढं लाईफ सगळी व्यवस्थित होत आहे. जसं तुम्ही आत्ता म्हटलं की मानसिक आरोग्यासाठी मेडिटेशन किंवा राजयोग हे खूप इम्पॉर्टंट आहे. कसं करायचं ते? बऱ्याच आत्तापर्यंतचे एपिसोड झाले, त्यामध्ये आम्ही खूप साऱ्या टेक्निक्स लोकांना आलेल्या व्याख्यात्यांनी सांगितलेल्या आहेत आणि करूनही घेतलेलं आहे आणि लोक खूप इंटरेस्टेड आहेत ते करण्यासाठी. तर एक 2 मिनटं जर आज आम्हाला मेडिटेशन करून घ्या.
हो, मेंटल स्टॅबिलिटीसाठी जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा आपल्या आतमध्ये जे ऑलरेडी सकारात्मक गुण आहेत त्या गुणांना आपण रिअलाईज करतो आणि त्यामुळे ऑटोमॅटिक आपल्यामधली पॉझिटिव्ह एनर्जी रिलीज होते आणि ती पॉझिटिव्हिटी आपल्या माइंडला स्टेबल ठेवण्यासाठी आपल्याला मदत करते.
ओके ओके, म्हणजे सकारात्मक गुणांना काढणं बाहेर हेच मेडिटेशन.
हां, जे आत आहे ऑलरेडी त्याला फक्त रिअलाईज करायचं आहे.
ओके, त्याची एक प्रोसेस आहे, ती आत्ता आपल्याला आपण करून घेतात.
करूयात. हो, आपलं सगळं लक्ष आपल्याला आपल्या मस्तकाच्या मध्यभागी एकाग्र करायचे आणि अनुभव करायचा आहे की या मस्तकाच्या मध्यभागी एक खूप सुंदर तेजस्वी तारा चमकत आहे. तो चमकणारा तेजस्वी तारा म्हणजेच या शरीराला चालवणारी अंतरात्मा आहे, ज्या अंतरात्म्यामध्येच मन, बुद्धी आणि संस्कार आहेत.
आत्म्याच्या ओरिजिनल संस्कारांना रिअलाइज करूया. मी आत्मा ओरिजिनली खूप शुद्ध आणि पवित्र आहे. मी एक शांत स्वरूप आत्मा आहे. ओरिजिनली माझं मन खूप शांत आणि सुखी आहे. मी एक समजदार आत्मा आहे. मी खूप शक्तिशाली आहे आणि सदैव खुश राहणारी आहे. माझ्या मनामध्ये सर्वांविषयी प्रेम आणि आपुलकी आहे. हाच माझा मूळ स्वभाव आहे. अनुभव करा. हे विचार करत असताना या सगळ्या गुणांचे व्हायब्रेशन्स आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरत असतात. ओम शांती.
दीदी, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. आत्ता खूप रिलॅक्स वाटलं, हार्डली 1-2 मिनटं बसलो. आजच्या सर्व चर्चेबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
ओम शांती.
दर्शक मित्रो, आजच्या एपिसोडमध्ये रश्मी दिदींनी आपल्याला आरोग्याची खरी व्याख्या सांगितली. स्वतःला स्वतः हील करणं, आंतरिक वृत्तीमध्ये परिवर्तन आणणं, हे त्यांनी अतिशय सोप्या शब्दामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तसंच मानसिक आणि शारीरिक आरोग्य राखण्यासाठी राजयोगाचा अभ्यास रोज करणं, नित्य नियमानं करणं हे फार आवश्यक आहे. जीवन पद्धती ही राजयोगाप्रमाणे व्हायला हवी, ह्यासाठी त्यांनी खूप सुंदर अशा गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. पुढील भागामध्ये सामाजिक आणि आध्यात्मिक आरोग्य कसं आपल्याला वाढवता येईल किंवा आपल्या जीवनामध्ये ते कसं आणता येईल याविषयी ते मार्गदर्शन करणार आहेत. तर पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.